जय श्रीराम मंडळी. तर कसे आहेत भावांनो, काय चाललं मग? काय नाही मित्रांनो, आज आपण आलो होतो कामाला. तुम्ही बघू शकतात लिफ्टचं ते ओल पूर्ण फुटलेलं आहे. चाललो होतं त्याच्यानंतर आडगावला, गावात काम होतं त्याच्यामुळं चाललो होतो त्या ठिकाणी. त्यात आला आल्या डीमार्टचं दर्शन घेतलं. कसं आहे त्याचं दर्शन दिसतंच. आणि त्याच्यामध्ये गेल्यावर तर इतका माल घेऊ वाटतो. नंतरून बिलिंग काउंटर आलं का मग माल निघतो आपल्या खिशातनं. कसं आहे, चांगलं आहे, चाललं यायचं बऱ्यापैकी. हे बा मित्रांनो, तपोवनमधले झाडं काढतायत ते काय आपल्याला पटत नाही. नाशिक तपोवन, तपवन नावातच वन आहे आणि तिथं वनच राहणार नाही. ऋषी मुनी तर पहिले बी राहत होते, आत्ता बी राहतील. फक्त झाडं काढणं चुकीचं आहे, कारण की का निसर्ग सुरक्षित तर आपण सुरक्षित, चालत राहतं. हे बघा इथं कोपऱ्यात शाळा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बी दाखवली होती. त्यानंतर द्राक्षाचा बाग लागला, एकच नंबर, टेन्शनच नाही गावाकडे. हे बघा झाडेच झाडे आणि तुम्ही तपोवनमधले झाडं काढून राहिले. अरे काय ठेवा थोडीशी, नका लुटू अजून बी, बस झालं लुटणं आता. हां, थोडं समजून घ्या, नका बिका झाडं बिडं नका काढू. लगेच आलो इकडं मग आर्याला घ्यायला, आर्याला घेतलं, चाललो घरी आपलं आपलं. चला म्हटलं मग नो टेन्शन. मग त्याच्यानंतर एक म्हणजे सामान होतं, सामान म्हणजे वस्तू होती, ती घ्यायला निघालेलो होतो. हे बघा हे CNGवाले तर कंटिन्यू लाईनमध्ये. त्याच्या आईला मला यांना पाहिलं का मला कसं कसं वाटतं, हे किती वेळ लाईनीत थांबत असतील असे. मग इथून या दुकानातनं माल वगैरे घेतला, वस्तू वगैरे. त्याच्या शेजारी चिमण्यांचं हे होतं, सगळ्या चिमण्या कोंडलेल्या, माझा जीव एवढा एवढा होत होता. त्याच्यानंतर मग परत आलो होतो डीमार्टला. ते तर आहेच, भाचींना काहीतरी घ्यायचं होतं, त्याच्यामुळं मी आणि ताई आलेलो होतो डीमार्टला परत. हे बघा ही कशी कॅब बीब घालून मस्त ट्रॉलीमध्ये अटकून दिली. हां चालतं.